विचारार्थ सन 2015चे विसवी क्रमांक 1 Mumbai महानगरपालिका सुधारणा विधेयक 2015. ॲडव्होकेट पराग अळवणी.
Parag Alavani.
अध्यक्ष महोदय, सन 2015चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 Mumbai महानगरपालिका सुधारणा विधेयक 2015 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, Mumbai मध्ये जुन्या अनेक धोकादायक इमारतीमधील राहणारे मोठ्या संख्येने जे भाडेकरू आहेत, या सर्व भाडेकरूंसमोर एक गंभीर समस्या ही त्यांच्यासमोर उभी राहिली. अध्यक्ष महोदय, अनेक समस्येतून त्यांची सोडवणूक व्हावी या दृष्टिकोनातून हे विधेयक अध्यक्ष महोदय मांडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, Mumbai महानगरपालिका अधिनियम 1888 हा खूप जुना कायदा आहे आणि हा एवढा जुना कायदा असल्यामुळे आणि अध्यक्ष महोदय, जसजसे Mumbai बदलत चालली आहे तसं या अधिनियमामध्ये काही बदल पण होत गेले आणि जे अधिनियमांमध्ये नवीन बदल होत गेले, अमेंडमेंट्स होत गेल्या, त्यानुसार महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा बदल होत गेला. अध्यक्ष महोदय, जुन्या आणि धोकादायक इमारतीमध्ये जे भाडेकरू राहतात, या भाडेकरूंच्या एविक्शनचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा Mumbai महानगरपालिकेच्या अधिनियमामध्ये त्याच्याबद्दल काही संरक्षण या भाडेकरूंना नाही. अध्यक्ष महोदय, ही Mumbai महानगरपालिका अधिनियमात ह्याच्याबद्दल संरक्षण का नाही? कारण पूर्वीच्या कार्यपद्धतीनुसार महानगरपालिका स्वतःहून कुठल्याही इमारतीचं एविक्शन करायला येत नसे, कुठल्याही इमारतीचं पाडण्यासाठी येत नसे. आणि अलीकडच्या काळामध्ये मात्र काही नवीन सेक्शन झाल्यानंतर, काही कार्यपद्धतीमध्ये बदल झाल्यानंतर या महानगरपालिकेच्या वतीने काही ॲक्शन्स घ्यायला सुरुवात झाली. भाडेकरूंचं प्रत्यक्षात एविक्शन सुरुवात झाली. भाडेकरूंच्या एविक्शनच्या नंतर त्या इमारती पाडण्याचं काम महानगरपालिकेने सुरू केलं आणि अशा वेळेला मग भाडेकरूंना कुठलंही संरक्षण नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. अध्यक्ष महोदय, ही जुनी कार्यपद्धती आणि नवीन कार्यपद्धती काय आहे? अध्यक्ष महोदय, आत्ताच्या Mumbai महानगरपालिका अधिनियम जो आहे त्याच्यामध्ये जुन्या आणि धोकादायक इमारती ज्या आहेत त्यांच्या देखभाल करणे, त्यांचे रिपेअर्स करणे या संदर्भामध्ये 4 सेक्शन्स आहेत अध्यक्ष महोदय, 353 B, 354, 489 आणि 499. आता पूर्वी काय व्हायचं, पूर्वी महानगरपालिकेच्या वतीने अशा कुठल्याही इमारतीला सेक्शन 354च्या अंतर्गत नोटीस दिली जायची. त्या इमारतीच्या मालकाला ती इमारत त्यांनी रिपेअर करावी अशा पद्धतीचं एक नोटीस दिली जायची. ते जर का त्या मालकाने रिपेअर केलं नाही तर प्रॉसिक्युशन व्हायचं, कोर्टामध्ये केस जायची आणि कोर्टात मालक हरला तर त्याला एक पेनल्टी सेक्शन कलम 471च्या अंतर्गत दिलं जायचं. परंतु अध्यक्ष नंतर कुठलीही कारवाई ही महानगरपालिका करत नसे.
जर का इमारत धोकादायक आहे असे घोषित झालं तर महानगरपालिका त्या इमारतीमधल्या भाडेकरूंना, त्या इमारतीमधल्या ऑक्युपायर्सना, त्या इमारतीच्या मालकांना ही इमारत आता धोकादायक झालेली आहे आणि आता ही तुम्ही पुलडाऊन करा आणि याच्यातून बाहेर जा अशा पद्धतीची एक नोटीस द्यायची. परंतु त्याच्यानंतरची कारवाई जी आहे ती कार्यवाही ही तिथला इमारतीचा मालक करायचा, लँडलॉर्ड घ्यायचा अध्यक्ष महोदय. आणि ज्या क्षणी लँडलॉर्ड या भाडेकरूंच्या एव्हिक्शनची प्रोसेस सुरू करायचा तेव्हा Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमधले जे प्रोव्हिजन्स आहेत ती प्रोव्हिजन्स फोर्समध्ये यायची अध्यक्ष महोदय. आणि Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये मात्र भाडेकरूंच्या आणि इमारतीच्या मालकांच्या दोघांचे राईट्स आणि दोघांचे ड्युटीज असे त्या Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये कलम 16, 17, 18, 19, 20, 21 अशा वेगवेगळ्या कलमांच्या माध्यमातून आहेत. आणि त्यामुळे जुन्या कार्यपद्धतीमध्ये काय व्हायचं, महानगरपालिका की ही इमारत धोकादायक झालेली आहे, महानगरपालिका ही नोटीस द्यायची की ही तुम्ही रिकामी करा, परंतु कार्यवाही करण्याचं काम लँडलॉर्ड करायचा. आणि त्याच्या आणि ज्या क्षणी लँडलॉर्ड या भाडेकरूंच्या एव्हिक्शनची प्रोसेस सुरू करायचा तेव्हा Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमधले जे प्रोव्हिजन्स आहेत ती प्रोव्हिजन्स फोर्समध्ये यायची अध्यक्ष महोदय. आणि Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये मात्र भाडेकरूंच्या आणि इमारतीच्या मालकांच्या दोघांचे राईट्स आणि दोघांचे ड्युटीज असे त्या Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये कलम 16, 17, 18, 19, 20, 21 अशा वेगवेगळ्या कलमांच्या माध्यमातून आहेत. आणि त्यामुळे जुन्या कार्यपद्धतीमध्ये काय व्हायचं, महानगरपालिका हे सांगायची की ही इमारत धोकादायक झालेली आहे, महानगरपालिका ही नोटीस द्यायची की ही तुम्ही रिकामी करा, परंतु त्याची कार्यवाही करण्याचं काम लँडलॉर्ड करायचा आणि त्याच्यामुळे Maharashtra अंतर्गत जे अधिकार आहेत ते भाडेकरूंचे अधिकार शाबूत राहायचे आणि त्या अधिकारांच्यामुळे त्यांना संरक्षण मिळायचं अध्यक्ष महोदय. अलीकडच्या काळामध्ये 353 बी आला, ज्याच्यातून 30 वर्षा इमारतीला झाल्यानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं बंधनकारक सुरू झालं. त्यानंतर दर 10 वर्षांनी त्याचं ऑडिट करणं बंधनकारक आलं. किंबहुना या 30 वर्षाच्या आतसुद्धा जर का महानगरपालिकेला वाटलं की ही इमारत कदाचित धोकादायक आहे तर त्यांना तसं नोटीस दिली जायची आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं बंधनकारक त्या इमारतीच्या मालकांना ठरलं. अध्यक्ष महोदय, मी जसं मगाशी म्हटलं की एकदा इमारत धोकादायक आहे असं जाहीर झालं की त्याच्यानंतर महानगरपालिका काही करत नसे, परंतु आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये Mumbai मध्ये काही इमारती जेव्हा धोकादायक इमारती जेव्हा पडल्या आणि मग ती डॉकयार्डची इमारत असेल किंवा माहीमची इमारत असेल, या सगळ्या दुर्घटनेनंतर अध्यक्ष महोदय तिथल्या अधिकारी सस्पेंड झाले आणि काही प्रकरणांमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला, अनेक दिवस ते त्यांना जेल झाली, बेलसुद्धा त्यांना मिळत नव्हता. आणि ही परिस्थिती जेव्हा निर्माण झाली अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर मात्र महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी थोडासा प्रो ॲक्टिव्हनेस दाखवून Mumbai महानगरपालिका अधिनियमामध्ये जो 489 हे कलम आहे, जे कलम असं सांगतं की जर का महानगरपालिकेने कोणाला नोटीस दिली असेल आणि त्यांनी त्या नोटीसच्या प्रमाणे जर का काम केलं नसेल तर महानगरपालिका त्या प्रिमायसिसमध्ये आतमध्ये शिरून ते काम स्वतः करेल, अशा पद्धतीचं 489च्या अंतर्गत एक अधिकार किंबहुना एक कर्तव्य हे महानगरपालिकेवर या 489च्या अंतर्गत आहे. अध्यक्ष महोदय, काय सुरू झालेलं आहे? 489 किंवा 354 काय सांगतं? 354 सांगतं की इमारत जर का रिपेअर करण्यालायक असेल तर रिपेअर करा, इमारत जर का रिपेअर करण्यालायक नसेल परंतु सिक्युअर करता येत असेल तर ती सिक्युअर करा, आणि त्याही पलीकडे जर का इमारत गेली असेल तर ती पुल डाऊन करा, असं 354मध्ये सांगतं. 489च्या अंतर्गत महानगरपालिका ती इमारत रिपेअर करायला येत नाही, ती इमारत सिक्युअर करायला येत नाही, परंतु ती इमारत तोडायला मात्र सगळ्यात आधी येते. मी असं म्हणणार नाही की प्रत्येक प्रकरणामध्ये लँडलॉर्ड आणि अधिकाऱ्यांचं संगनमत आहे. मी असं म्हणणार नाही की प्रत्येक प्रकरणामध्ये विकासक, लँडलॉर्ड आणि अधिकाऱ्यांचं संगनमत आहे, परंतु अध्यक्ष महोदय ह्यासुद्धा गोष्टी घडायला लागलेल्या आहेत की टेनंट्सना पुनर्विकासासाठी नेगोशिएशन करण्यापेक्षा सोपं काय झालेलं आहे की महानगरपालिकेकडून नोटीस काढा आणि महानगरपालिकेकडून नोटीस आल्यानंतर जेव्हा टांगती तलवार येईल की तुम्हाला एविक्शन करावं लागेल, तर भाडेकरूंना अध्यक्ष महोदय जे विकासक सांगेल, जे मालक सांगेल त्याच्या टर्म्सवर त्यांना पुनर्विकासासाठी द्यावी लागते. आणि अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय या भाडेकरूंना Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टच्या अंतर्गत त्याला जे मिळालेलं संरक्षण आहे त्या संरक्षणापासून मात्र वंचित राहावं लागतं. अध्यक्ष महोदय, अशी अनेक प्रकरणं आहेत की मालक हा स्वतः रिपेअर करत नाही, मालक ही देखभाल करत नाही आणि करता करता इमारत धोकादायक होत जाते. अध्यक्ष महोदय, महानगरपालिका जेव्हा 489 सेक्शनचा वापर करून सर्वात पहिलं ते काय करते तर येऊन पाणी कापते, विजेचं कनेक्शन कापण्याचे आदेश देते आणि तरीसुद्धा अध्यक्ष महोदय शेवटी Mumbai शहरामध्ये माणसाकडे काही दोन घरं नसतात. जेमतेम एखादं घर कधीतरी सापडलं असेल, त्या घरामध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्याला एव्हिक्शन केल्यानंतर त्यांनी जायचं कुठे अध्यक्ष महोदय? आणि त्यामुळे अनेक प्रकरणांमध्ये आपण पाहिलं असेल की पाणी कापलेलं आहे, वीज कापलेली आहे, तरीसुद्धा लोकं त्या ठिकाणी राहतात. इमारत धोकादायक झालेली आहे, परंतु जाऊ तो जाऊ का, मी कुठेच मला जायला आसरा नाही आणि त्यामुळे माझं जे काही होईल ते या इमारतीमध्ये होईल, परंतु लोकं ती इमारत सोडून जात नाहीत आणि कधी कधी मग दुर्घटना होते आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये मनुष्यहानीसुद्धा होते. अध्यक्ष महोदय, महानगरपालिका जेव्हा 489 खाली कारवाई करायला येते तेव्हा मालक म्हणतो की ही माझी जबाबदारी नाही आणि न्यायालय आम्हाला सांगतात की Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये जेव्हा लँडलॉर्ड जातो कोर्टाकडे की मला माझ्या भाडेकरूंना एविक्शन करून द्या, तेव्हाच फक्त Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टचा संरक्षण त्या भाडेकरूंना मिळतं. परंतु अशा महानगरपालिका जेव्हा कारवाई करते तेव्हा इमारतीचे मालक सोयीस्करपणे स्वतःची जबाबदारी झटकून टाकतात. मी काही कारवाई करत नाही आहे, कारवाई तर महानगरपालिका करते. आणि या सबबीखाली लँडलॉर्डवर ज्या जबाबदाऱ्या Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये मांडलेल्या आहेत किंवा भाडेकरूंना जे त्यांच्या संरक्षणासाठी जी कलमं Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्ट त्याचा उपयोग होत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकेचं जे प्रोॲक्टिव्हनेस आहे, महानगरपालिका जो कलम 489चा वापर करून त्यांचं कामच आहे, त्यांची ड्युटी आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना अडवता येत नाही अध्यक्ष महोदय. परंतु महानगरपालिका जेव्हा अशा पद्धतीचं काम करत असेल तर त्या ज्या भाडेकरूंना जे संरक्षण Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये मिळालेलं आहे ते मिळण्याची आवश्यकता आता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे Mumbai महानगरपालिका अधिनियमामध्ये काही बदल हे या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी सुचवतोय. अध्यक्ष महोदय, काय बदल सुचवतोय? Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमध्ये काय म्हटलेलं आहे की एखाद्या इमारतीच्या मालकाला त्याच्या भाडेकरूंना जर का घरातून बाहेर एविक्शन करून घ्यायचं असेल आणि ते टेम्पररी स्वरूपाचं असेल आणि त्याच्यानंतर जर का तो नवीन इमारतीमध्ये त्याच्या भाडेकरूंना घेणार असेल, म्हणजे आयदर रिपेअर करणार असेल किंवा पूर्ण इमारत पाडून नवीन बिल्डिंग बांधणार असेल, तर त्या रिपेअरच्या काळापुरता किंवा त्या नवीन पुनर्बांधणीच्या काळापुरतं त्यांना जर का भाडेकरूंना बाहेर काढून हवं असेल तरी अध्यक्ष महोदय, Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टमधल्या कलम 16 आणि त्याच्या अंतर्गत जे अनेक प्रोव्हिजन्स आहेत त्याच्यानुसार सर्वात आधी तर महानगरपालिकेने न्यायालय हे पाहतं की खरोखर हा इमारतीचा जो मालक आहे तो नंतर नवीन इमारत बांधणार आहे का, त्यांनी ते प्लॅन्स महानगर अप्रूव्ह करून घेतलेले आहेत का, त्याच्याकडे त्यांनी तेवढी आर्थिक प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे का, या सगळ्या गोष्टीसाठी Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टचा जर का शब्द वापरायचा झाला तर the court should be reasonably satisfied की यानंतर हा व्यक्ती इमारत बांधणार आहे, यांनी प्लॅन्स अप्रूव्ह करून घेतलेले आहेत, ती इमारत बांधण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत, जुन्या इमारतीमध्ये त्या भाडेकरूंचं जेवढी घरं होती तेवढ्याच संख्येने नवीन इमारतीमध्ये भाडेकरूंसाठी जागा असणार आहे, त्यांचं जेवढं क्षेत्रफळ पूर्वी होतं किमान तेवढंच क्षेत्रफळ नवीन ह्याच्यात असणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत की नाही याची खात्री करून घ्यायची, रिझनेबली सॅटिस्फाईड व्हायचं आणि त्यानंतरच एव्हिक्शनची ऑर्डर न्यायालयसुद्धा देतात अध्यक्ष महोदय. हे संरक्षण Maharashtra रेंट कंट्रोल ॲक्टच्या अंतर्गत त्या भाडेकरूंना मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, होतं आहे काय, महानगरपालिका जेव्हा येऊन तोडते तेव्हा महानगरपालिका आम्हाला भाडेकरूंना एक पत्र देते की तुमचा एवढा एवढा एरिया आहे, तुम्ही या या ठिकाणी भाडेकरू आहात आणि आता मात्र ही इमारत तोडावी लागणार आहे. अध्यक्ष महोदय, एक तर भीती लोकांमध्ये ही आहे की एकदा का इमारत पडली आणि एकदा का माझं असलेलं घर हे नाहीसं झालं की त्याच्यानंतर माझा अधिकार हा शाबूत राहतो की नाही याच्याबद्दल वेगवेगळी अध्यक्ष महोदय मतं आहेत. माझं स्वतःचं मात्र मत हे आहे की इमारत जर का नैसर्गिक कारणामुळे पडली असेल तरच ते भाडेकरूचा अधिकार जातो, परंतु इमारत जर का धोकादायक होईपर्यंत मालकांनी रिपेअरच केली नाही तर मात्र मालकाला त्याचा फायदा होत करूनचं त्यांचं जे स्टेटस आहे ते संरक्षित राहतं. परंतु अध्यक्ष महोदय, झालं असं आहे की महानगरपालिकेकडून एविक्शन करून घ्यायचं परंतु इमारत पाडायची नाही, महानगरपालिकेकडून एविक्शन करून घ्यायचं, इमारत पाडायची परंतु नवीन इमारत बनवायची नाही, अशा पद्धतीचा खेळ हा अनेक ठिकाणी होताना दिसतो. आणि यामुळेच या भीतीखातरसुद्धा अनेक भाडेकरू हे इमारत धोकादायक झालेली आहे हे लक्षात आल्यानंतरसुद्धा आपला जीव धोक्यात घालून दुसरा कुठलाही पर्याय नसल्यामुळे त्या जुन्या धोकादायक इमारतीमध्ये राहतात, दुर्घटना घडतात, मनुष्यहानी होते आणि आपल्यासारख्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या पलीकडे आपल्या हातात काही राहत नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे विकासक भाडेकरूंचं संगनमत असो नसो, कदाचित इमारतीचा मालकसुद्धा गरीब असेल आणि त्याला ते परवडत नसेल, जे काही कारण असेल, परंतु ह्या प्रोव्हिजन्स असण्याची आवश्यकता आहे की इमारत पाडल्यानंतर अमुक महिन्याच्या आतमध्ये त्याचे प्लॅन्स अप्रूव्ह व्हायला पाहिजेत, इमारत पाडल्यानंतर एक वर्षाच्या आत नवीन इमारत बांधली गेली पाहिजे. आणि जर का अध्यक्ष महोदय इमारतीचा मालक वेगवेगळ्या सबबीखाली वेगवेगळ्या कारणामुळे जर का एविक्शन आणि बिल्डिंग पाडून घेत असेल तरी त्याच्यावर अंकुश राहण्याच्या दृष्टिकोनातून जर का त्यांनी त्या एक वर्षाच्या विहित कार्यकाळामध्ये काळामध्ये जर का त्यांनी नवीन इमारत बांधली नाही तर भाडेकरूंना आतमध्ये येऊन त्यांना ती इमारत बांधून घेण्याचा त्यांच्या जागेपुरती हा अधिकार मिळण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, हा अधिकार काय यायला पाहिजे किंवा हा अधिकार येण्याच्या मागचं लॉजिक काय आहे, तर Mumbai महानगरपालिका अधिनियम 1888च्या अंतर्गत कलम 499 आहे अध्यक्ष महोदय. 499 काय सांगतं की जर का इमारतीचा मालक रिपेअर करत नाही आहे परंतु त्या ठिकाणच्या भाडेकरूंना असं वाटतं की ठीक आहे, इमारतीचा मालक रिपेअर करत नाही तर आम्ही ही इमारत दुरुस्त करायला तयार आहोत, तर सेक्शन 499च्या अंतर्गत केवळ परवानगी नव्हे तर भाडेकरूंना त्या ठिकाणी अधिकार मिळतो आणि त्या अधिकारामध्ये जणू काही ते त्या इमारतीचे मालकच आहेत अशा पद्धतीने अधिकार वापरून त्यांना ती इमारत दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. जर का 499 अंतर्गत भाडेकरूंना त्यांची इमारत दुरुस्त करण्याचा अधिकार अधिनियम देऊ शकतात, कायदा देऊ शकतो, तर निश्चितपणे जेव्हा इमारतीचा मालक ती बिल्डिंग बांधत नाही, लोकांना रस्त्यावर आणतो आणि स्वतःच्या टर्म्सवर आणायला येईपर्यंत त्यांना त्यांचे संस्था रस्त्यावर आणतो, अशा परिस्थितीमध्ये 499च्या धर्तीवर 499मध्ये रिपेअरचे अधिकार आहेत, 489मध्ये नवीन सुधारणा मी जी मांडतोय त्यानुसार त्यांना त्यांची इमारत बांधण्याचा सुद्धा हा अधिकार मिळावा. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकरणं Mumbai शहरामध्ये अशी घडली, पाणी कापलं जातं, वीज कापलं जातं, आम्ही हतबल होतो अध्यक्ष महोदय. लोक आमच्याकडे येतात, आम्ही काहीतरी त्यांना मदत करतो असं भासवतो अध्यक्ष महोदय, परंतु आम्हाला हेही माहिती आहे, कारण मागच्या प्रकरणामध्ये आम्ही खूप आटापिटा केलेला असतो, आम्हाला काही हाती लागलेलं नसतं, अल्टिमेटली पाणी कापलं गेलेलं असतं, अल्टिमेटली वीज खंडित झालेली असते, लोकांना बाहेर पडले, परंतु नवीन भाडेकरूंचा संच आला की नव्याने पुन्हा एकदा एक नवीन त्यांना काहीतरी आम्ही करतो असं दाखवायचं, आयुक्तांपर्यंत पोचायचं, इकडे जायचं तिकडे जायचं, शेवटी त्यांना सांगायचं आता तुम्ही कोर्टात जा. परंतु हे सगळं मलमपट्टी अध्यक्ष महोदय, भाडेकरूंना Mumbai तल्या त्यांचं जगणं सुसह्य होण्याच्या दृष्टिकोनातून अधिनियमांमध्ये त्यांच्या संरक्षणाचं प्रोव्हिजन असण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न केवळ जी इमारत धोकादायक झालेली आहे, ज्या इमारतीला नोटीस आलेली आहे की आता पुल डाऊन करा, एवढ्यांचाच नाही आहे अध्यक्ष महोदय. इमारत जसजशी जुनी व्हायला लागली तसतसा भाडेकरूच्या मनामध्ये ही भीती सुरू होते अध्यक्ष महोदय. एका बाजूला इमारत जर्जर होते आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी राहणाऱ्या भाडेकरूची मनस्थिती खंगत जाते अध्यक्ष महोदय. आणि कधीच ना कधी ही टांगती तलवार आपल्याही मानगुटीवर पडणार अशा पद्धतीच्या भीतीखातर जुन्या इमारतीमधले सर्व भाडेकरू हे त्यांचं आयुष्य जगत असतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून संपूर्ण सभागृहाला प्रार्थना आहे, आपलं हे विधिमंडळ आहे, लोकांना न्याय देण्यासाठी कायदे बनवावे हे ह्या सभागृहाची च्या मागची संकल्पना आहे आणि त्यामुळे Mumbai महानगरपालिका अधिनियमामध्ये हे संबंधित सुधारणा व्हावी, भाडेकरूंना न्याय मिळावा अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2015चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 Mumbai महानगरपालिका सुधारणा विधेयक 2015 विचारात घेण्यात यावे. नाही, एक मिनिट. मग माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांना निवेदन करायचं आहे. माननीय मंत्री महोदया.
अध्यक्ष महोदय, Maharashtra विधान.